मला हे गोडबंगाल काही कळायला तयार नाहीये, म्हणून आपल्या माध्यमातून
मतदान 14मध्ये नाही आलं तर आम्ही मतदानावर बहिष्कार करणार.
मध्ये यावे अशी माझी विनंती आहे. कालच आमच्या पक्षाचे अध्यक्ष माननीय विजय जाधव, महिला अध्यक्ष नकातेताई व सर्व पदाधिकाऱ्यांनी आम्ही झिरो रिपोर्ट ग्राउंडला येऊन घर टू घर सर्वे केलेला आहे.
कोल्हापुरात महानगरपालिका निवडणुकीची जोरदार तयारी सुरू आहे आणि त्यामध्ये आता सध्या ज्या मतदारसंघांची फोडाफोड झाली आहे त्यामध्ये बागल चौकातील मतदान जे वॉर्ड क्रमांक 14 मध्ये असणं अपेक्षित होतं ते वॉर्ड क्रमांक 15 मध्ये गेलं आहे. त्याबद्दल बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे महानगरचे जिल्हा उपाध्यक्ष शैलेश पाटील आणि त्यासोबतच बागल चौकातील रहिवासी. तर आपण जाणून घेऊयात नक्की मुद्दा काय आहे.
ज्या वेळेला प्रभाग रचना निश्चित झाली त्यावेळेला हा जो बागल चौक मशिदीच्या शेजारचा भाग आहे, घर क्रमांक 1046, तसेच वरची पंचमुखी हनुमान मंदिर, हा सगळा या प्रभाग क्रमांक 14 मध्ये समाविष्ट होता. मागील विधानसभेला देखील मतदान 122 बूथ क्रमांकाला या सर्व लोकांनी केलेलं आहे आणि आता प्रारूप मतदार यादी ज्याला 20 नोव्हेंबरला जाहीर झाली त्यामध्ये इथलं सर्व मतदान प्रभाग क्रमांक 15 मध्ये गेलेलं आहे आणि हे मतदान साधारणतः 600 ते 650 इतकं आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 14 मधील दिलबहार तालीमधील जैन गल्लीतलं 179 मतदान हे शेजारच्या प्रभागात म्हणजे प्रभाग क्रमांक 12 मध्ये गेलेलं आहे. जर मोठ्या प्रमाणात 2000 ते 2200 मतदान जर जात असेल तर निवडणुकीला जे उमेदवार उभारणार आहेत माझ्यासारखे, त्यांच्या हे नुकसानीचं कारण असू शकते. आम्ही प्रशासकाला वेळोवेळी दाखवून दिले की इथलं मतदान बाबा बाहेर गेलेलं आहे. मला वाटते मीटर रीडर मेढे पवार म्हणून आहेत, त्यांनी चांगला सर्वे केलेला आहे. सर्वे करून ते गेल्यानंतर मी त्यांना काल प्रश्न विचारला की रोजच्या पेपरला, दैनिक पुढारीला किंवा सकाळ असं येते की आज एवढ्या एवढ्या हरकती आल्या, मग आपलं अजून का आलेलं नाही? तर त्याने आम्हाला असं कारण सांगितलं की प्रशासनानं सांगितलं की अजून तुम्ही दाखल करू नका. मग मला हे गोडबंगाल काही कळायला तयार नाहीये, म्हणून आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की निवडणूक अधिकारी असतील, कमिशनर मॅडम असतील, जिल्हाधिकारी असतील, या सर्वांनी इकडे लक्ष देऊन 3 डिसेंबरच्या आत आमच्या भागातील सर्व मतदारांचे मतदान पूर्ववत प्रभाग क्रमांक 14 मध्ये यावे अशी माझी विनंती आहे. कालच आमच्या पक्षाचे अध्यक्ष माननीय विजय जाधव, महिला अध्यक्ष नकातेताई व सर्व पदाधिकाऱ्यांनी आम्ही झिरो रिपोर्ट ग्राउंडला येऊन घर टू घर सर्वे केलेला आहे आणि सर्व मतदारांचं म्हणणं आहे की आम्हाला प्रभाग क्रमांक 14 मध्ये यायचं आहे आणि त्यासाठी प्रयत्न करा.
त्यासाठी तुम्ही जे आता निवडणूक आयोगानं आपल्याला गाईडलाईन्स दिल्यात त्याप्रमाणे वैयक्तिक सगळ्यांनी अर्ज केले आहेत का?
हा, आता हा मोठ्या प्रमाणात बल्क क्वांटिटीमध्ये असल्यामुळे प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल अर्ज आपण भरू शकत नाही. त्यांनी सांगितलं की बी फॉर्म भरा आणि नंतर आम्हाला सांगितले आम्ही भरतो, पण त्यांच्याकडून अजूनही दाखल झालेलं नाही आहे. मला न दाखल होण्याचं कारण अजून समजलेलं नाही. मी उद्या सोमवारी माझ्या पक्षाच्या वतीनं बी फॉर्म भरून दाखल करणारच आहे तक्रार.
पण तुमच्या न्यूजच्या माध्यमातून आम्हाला प्रशासनाला सांगायचं आहे की कोणत्याही परिस्थितीत चाल ढकल न करता आमची विनंती आहे निवडणूक अधिकाऱ्यांना की हे मतदान पूर्ववत प्रभाग क्रमांक 14 मध्ये यावं.
जी प्रारूप मतदार यादींची प्रारूप मतदार यादी दिलेली आहे, त्यामध्ये ज्या भागांचा समावेश आहे त्या भागात आधी ह्या भागाचा समावेश होता का?
हो, ह्या भागाचा समावेश होता. ड्यूक कॉर्नर उत्तर बाजू, ड्यूक कॉर्नर पश्चिम बाजू असा हा सर्व समावेश होता. पण मतदार यादी ज्या वेळेला प्रारूप मतदार यादी आली त्यामध्ये हा प्रभाग नाही आहे. माझ्या माहितीप्रमाणे 122 बूथ हा पूर्ण अखंड पलीकडच्या वॉर्डमध्ये गेलेला आहे.
ओके, मग त्याबद्दल प्रशासकांशी बोलणं झालं का तुमचं?
प्रशासकाची बोलणं म्हणजे त्यांचा जो मीटर रीडर सर्वेला आला होता त्यांच्यावर आमचं बोलणं झालं. त्यांनी घर टू घर सर्वे केलेला आहे. मी फॉर्म भरतो म्हणून सांगितलेलं आहे. इतर पक्षातल्या लोकांनी पण चांगलं काम केलेलं आहे यावर, पण अजूनही त्याच्यावर कारवाई झालेली नाही.
म्हणजे ही फक्त भारतीय जनता पक्षाची नाही तर सर्व पक्षीयांची मागणी आहे की बूथ क्रमांक 122 हा प्रभाग क्रमांक 14चा भाग असून तो 15 मध्ये समावेश न करता 14 मध्ये समावेश करावा. आपल्यासोबत भागातील काही नागरिक सुद्धा आहेत, त्यांचं सुद्धा आपण म्हणणं या बाबतीत जाणून घेणार आहोत.
पूर्वीपासून ज्या मतदारसंघात आमची नावं आहेत त्याच मतदारसंघात आमची नावं राहायला पाहिजेत, एवढंच आमचं म्हणणं आहे.
तुम्ही सगळ्यांनी पक्ष सोडून किंवा इतर उमेदवार सोडून तुम्ही फॉर्म भरलाय काय? कारण
आम्ही स्वतःहून काही फॉर्म भरलेला नाही. याच्या आधी कधी आम्ही आमचं नाव अशी झालीच नव्हती.
कारण निवडणूक आयोगाच्या प्रक्रियेप्रमाणे ज्या मतदाराला वाटतं की प्रारूप मतदार यादीत आपलं नाव इतर ठिकाणी हलवण्यात आलंय, त्या मतदारानं स्वतःच्या आयडेंटिटी प्रूफसह तो फॉर्म भरायचा आहे. आपल्यापैकी कुणी तो फॉर्म भरला आहे का?
नाही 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 नाही.
आमची आता नावं इथेच आहेत आमची. काल आम्ही सगळे सर्वे केला, त्या सर्वेत आम्ही सगळं आमची नावं आहेत घरात घर टू घर
सहाव्या गलीला, पलीकडे पाचव्या गलीला.
त्यामुळं आता प्रशासनात
प्रशासनानं जे गोष्टी केलेल्या आहेत
इकडे या साईडला
ते काय जाणून बुजून केल्यात काय केल्यात आम्हाला माहित नाही. खरं आम्हाला जे 14 भागातले आमचे जे मतदार आहेत त्या सर्वांची इच्छा आहे आमची जी मतदान तिकडे गेलेलं आहे तर ते इकडे यायलाच पाहिजे. कारण आमची कार्य करणारे जी नेते आहेत आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवणार, तर त्यांनाच मतदान करणार. तर आम्ही नौक्या भागात गेलो तर आमच्याकडे दुर्लक्ष होऊ शकते. आम्हाला ह्याच भागात आम्हाला आमचं मतदान पाहिजे.
राजकीय पक्ष सोडून नागरिकांनी एखादा अर्ज केल्याचा आपल्याकडे कुणी असा प्रतिनिधी आहे का?
आहे की.
कुणी केलाय की बाबा माझं वॉर्ड क्रमांक 15 मध्ये, माझं वॉर्ड क्रमांक 12 मध्ये मतदान गेलंय आणि ते इकडे आणावं असं नागरिकांनी निवडणूक आयोगाला किंवा ज्या प्रक्रियेला कळवलंय का?
नाही नाही, तसं काही कळवलेलं नाही.
कारण निवडणूक आयोगाच्या प्रक्रियेप्रमाणे अपेक्षित प्रक्रिया काय आहे की ज्या मतदाराचे नाव इतरत्र हलवले असं शंका आहे त्या मतदाराने स्वतःच्या आयडेंटिटी प्रूफ सोबत हरकत घेणं क्रमप्राप्त आहे.
तर आम्ही काय ठरवले, जर का आमचं मतदान 14 मध्ये नाही आलं तर आम्ही मतदानावर बहिष्कार घालणार, आम्ही मतदानच करणार नाही.
ठीक आहे, तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही नक्की करू. याच सोबत तुमच्या भागातले लोकप्रतिनिधी तुमचे त्यासाठी प्रयत्न करतीलच. हा मुद्दा लवकरच सॉल्व्ह होऊन यावर योग्य ते तोडगा निघावा हीच अपेक्षा आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. जय हिंद, जय महाराष्ट्र.